एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. पण मात्र हे जोडपं जरा वयस्कर झालेलं होतं. तो जो नवरा आहे तो 75 वर्षाचा होता, तर ती जी बायको आहे त्याच्यापेक्षा काही वर्षांनी लहान होती. आणि अशा पद्धतीनं हे नवरा बायकोचं जोडपं चांगल्या पद्धतीनं राहत होतं. पण मात्र अचानक ती जी बायको आहे त्या बायकोचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर तो जो 75 वर्षाचा नवरा आहे तो त्या ठिकाणी एकटाच पडला. लेकरं बाळं हे सगळे मोठाले झाले होते, दुसऱ्या गावामध्ये राहायला गेले होते आणि हा पुरुष त्या ठिकाणी एकटाच राहत होता. आता बायको गेल्यानंतर जीवन एकाकी झालं. आता त्याला एकटेपणा करमत नव्हता, राहवत नव्हता. म्हणून त्यानं काय केलं, 75व्या वर्षी दुसरं लग्न करायचं ठरवलं. पण मात्र आता या वयामध्ये कोणी पोरगी देईन का, काही देईन का, असा प्रश्न जेव्हा त्याला पडला तेव्हा त्यानं एक 35 वर्षाची महिला शोधली. हा 75 वर्षाचा आणि त्यानं 35 वर्षाची एक महिला शोधली. तिच्यासोबत लग्न करायला तयार झाला. ती महिला सुद्धा याच्यासोबत लग्न करायला तयार झाली. पण मात्र घरचे आजूबाजूचे नातेवाईक म्हणले, ह्या वयात लग्न करायला शोभतं का, लोक काय म्हणते, तुमचं वय 75 आहे, ती 35 वर्ष आहे, असं कुठं असतं का, दोघा जणांचं लग्न कुठं होत असतं का? ते म्हातारा म्हणे, मला काय नका सांगू, मला लग्न करायचंच आहे आणि मी तिच्यासोबत लग्न करूनच राहणार आहे. आता मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी, अशा पद्धतीनं तो नवरदेव तयार होता 75 वर्षाचा, ती 35 वर्षाची महिला त्याच्यासोबत लग्न करायला तयार होती. मग या दोघा जणांनी काय केलं, जे कुटुंबातल्या लोकांचा नातेवाईकांचा विरोध आहे तो विरोध झुगारला आणि काय केलं, कोर्ट मॅरेज म्हणजे रजिस्टर मॅरेज केलं. गपचूप दोघा जणांनी कोर्ट मॅरेज केलं. नंतर एका मंदिरामध्ये लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे हे दोघं जण घरी सुद्धा आले. घरी आल्यानंतर रात्री सुहागरात केली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पाहत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला फक्त इथपर्यंतच बघायला मिळणार आहे. पूर्ण व्हिडिओ फक्त यूट्यूब चॅनलला आहे, कारण की इंस्टाग्रामच्या रीलमध्ये 3 मिनिटापेक्षा जास्त रील येत नाही आणि पूर्ण व्हिडिओ इंस्टाग्रामला कोणी बघत नाही, म्हणून सविस्तर व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामला, माफ करा, यूट्यूबला बघायला मिळेल. याची काळजी घ्यावी, विनाकारण काहीही कमेंट करू नका, त्याचा काहीही फायदा होणार नाही. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील जौनपूर जिल्ह्यातील कुचमुच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा संग्राम नावाचा एक 75 वर्षीय पुरुष आहे आणि त्या पुरुषानं 29 सप्टेंबर रोजी एका 35 वर्षीय महिलेसोबत लग्न केलं होतं.
आता त्याला तिच्यासोबत लग्न करायचं होतं, तिला सुद्धा त्याच्यासोबत लग्न करायचं होतं आणि दोघा जणांनी एकमेकांसोबत लग्न करायचं ठरवलं होतं. आता जवळच्या लोकांनी, गावातल्या लोकांनी विरोध केला, जाऊ दे आता जरासाठी कशाला लग्न करता, 75 वय आहे, ती 35 वर्षाची आहे, दोघांमध्ये अंतर भरपूर आहे, कशाला लग्न करता, लोक काय म्हणते, नावं ठेवते, बराच विरोध लोकांनी केला. पण हे कोणाचंच ऐकलं नाही, त्यानं लग्न करायचं ठरवलं. आता या दोघा जणांनी गपचूप 29 सप्टेंबरला कोर्ट मॅरेज केलं. कोर्ट मॅरेज करून एका मंदिरामध्ये जाऊन लग्न केलं. लग्न केल्यानंतर नवरा बायको म्हणून ते त्या ठिकाणी घरी आले. घरी आल्यानंतर रात्री दोघा जणांनी सुहागरात साजरी केली आणि सकाळी ती जी बायको आहे 35 वर्षाची ती विधवा झाली. आता सकाळी ती महिला त्याला उठू उठू हलवते हलवते तर त्याचं त्या ठिकाणी तो उठतच नव्हता, हलतच नव्हता, बोलतच नव्हता. म्हणून त्या महिलेने त्याला तात्काळ जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं आणि दवाखान्यामध्ये नेल्यानंतर डॉक्टरांनी त्या पुरुषाला मृत घोषित केलं, त्याचं निधन झालं असं सांगितलं. आता असं सांगितल्यानंतर गावकऱ्यांनी, आजूबाजूच्या लोकांनी त्या ठिकाणी धाव घेतली. असं कसं काय होऊ शकतं? काही जण म्हणतात की म्हाताऱ्याचं वय झालं होतं म्हणून ते मेला असेल, तर काही जण म्हणतात की त्याच नवरीनं पैशासाठी त्याला मारला असेल, यामध्ये घातपात असू शकतो, अशा शक्यता अनेकांनी वर्तवलेल्या आहेत. पण मात्र जेव्हा त्या बायकोला विचारलं तेव्हा तिनं सांगितलं रात्रभर दोघं जण फक्त गप्पा मारत बसले होते, काहीही त्यांनी सुहागरात अशी वेगळ्या पद्धतीने साजरी केली नव्हती आणि रात्री चांगलं बोलले चालले, खाल्लं पिल्लं, सनाट झोपले आणि सकाळी असं कसं काय झालं असं त्या महिलेनं सांगितलंय. पण मात्र आता या संपूर्ण प्रकरणामध्ये हे सगळा प्रकार कशामुळे घडला, काय घडला हे पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून समोर येणार आहे आणि मग ती पुढची कारवाई होणार आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. इथं पोरायचे वय व्हायले, 35 व्हायले, 40 व्हायले, तरी द्यायला कोणी पोरगी द्यायना आणि इकडं 75-75 वर्षाचे म्हातारे दुसरं दुसरं तिसरं तिसरं लग्न करायलेत, म्हणून अनेक जण अशा चर्चा किंवा अशा आश्चर्य सुद्धा करायलेत. आता ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण घडलं त्या म्हाताऱ्याचं निधन नेमकं कशामुळे झालं असेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, टीव्ही चॅनलमध्ये, वर्तमानपत्रामध्ये जे छापून येतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.